बदनापूर तालुक्यातील वाला येथे वादळी वाऱ्यासह गारपीट. बदनापूर तालुक्यातील सोमवारी वादळी वाऱ्यासह गारपिटीचा शेतकऱ्यांना मोठे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांचा पीक कांदा, बियाणे, सोयाबीन, डाळिंब, द्राक्ष, आंबा, उन्हाळी बाजरी या पिकाचे मोठे नुकसान झालेले आहे. काही ठिकाणी तर घरावर किंवा शेतीमध्ये टाकलेले कुक्कुटपालनासाठी केलेले शेड यावरचे पत्रे व टाकलेले ताडपत्रे याचे प्रचंड नुकसान झालेले आहे. तापमानाचे प्रमाण खूप जास्त असल्यामुळे एकीकडे 50 ते 65 वयोवृद्ध नागरिकांना बाहेर पडणे उष्णतेमुळे अवघड झाले आहे. सोमवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास काळेकुटे आकाशामध्ये ढग आले. लगेच जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट पाऊस सोबत सुरू झाला. बोराच्या आकाराच्या गारी पण सुरुवात झाली. या गारीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले. वाला गावामध्ये तलाठी व कृषी प्रत्यक्षरित्या भेट देऊन झालेल्या शेतकऱ्यांचा फळबाग, बाजरी, कांदा, बियाणे प्रत्यक्षरित्या पाहणी करून सदरील अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्याकडे सादर केला. यावेळेस गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सोसायटीचे सदस्य, पंचायत समितीचे माजी उपसभापती जगदाळे, गावातील प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित होते.
त्या अनुषंगाने तहसील विभागाकडून तलाठी मॅडम आहेत, कृषी सहाय्यिका मॅडम आहेत आणि मी कृषी पर्यवेक्षक असं इथं पाहायला आलो तर इथं खूप जास्त प्रमाणात नुकसान आहे. मला वाटतं इथं आपण पाहिलं की अजून पण 20 तासानंतर सुद्धा अजून गारा तशाच आहेत. तर शेडनेट असेल, फळबाग असेल, कांदा असेल, बाजरी आहे, आंबा आहे, या सर्व पिकांचं नुकसान झालेलं आहे. आम्ही प्राथमिक अंदाज आता आम्ही पाठवून देऊ की ते नुकसान किती झाले काय आणि सविस्तर जे पंचनामे शेत ते शेत ते.